केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना राबवत असतात. अशातच आता केंद्र सरकार PM Kusum सौर अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 90% इतके मोठे अनुदान दिले जात आहे. अशातच ही योजना सौर सिंचन पंप बसवण्यासंदर्भात आहे. मात्र आता या योजनेमुळे आता इंधन किंवा विजेवर चालणाऱ्या सिंचन पंपांवर शेतकऱ्यांना अवलंबून राहावे लागणार नाही. तसेच ही योजना शेतकऱ्यांना सक्षम बनवेल. तसेच सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांचा इंधन खर्च लक्षणीयरित्या कमी होईल. परंतु आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि आवश्यक कागदपत्रे नेमकी कोणती हे आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकऱ्यांनो, PM Kusum सौर अनुदान योजना ही एक महत्त्वाची योजना आहे. केंद्र सरकारने सर्व शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेली ही योजना आहे. तसेच या योजनेअंतर्गत शेतकरी त्यांच्या शेतात सौर पंप बसवण्यासाठी अर्ज करू शकतात. तसेच केंद्र सरकार या सौर पंपावर शेतकऱ्यांना 90% अनुदान देते, तर केवळ 10% खर्च हा शेतकऱ्यांना स्वतःला करावा लागतो. मात्र ही अनुदानाची रक्कम 2 अश्वशक्तीपासून ते 5 अश्वशक्तीपर्यंतच्या सौर पंपांसाठी उपलब्ध आहे. मात्र या योजनेअंतर्गत तब्बल 35 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना लाभ देण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. तर आता आपण जाणून घेऊयात या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत. तर त्यासाठी आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँक पासबुक, जमिनीशी संबंधित कागदपत्रे, मोबाईल नंबर, शिधापत्रिका, नोंदणीची प्रत, अधिकृतता पत्र इत्यादी कागदपत्रे असणे आवश्यक आहे. PM Kusum सौर अनुदान योजनेअंतर्गत अर्ज करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे हे आपण पाहूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे PM Kusum सौर अनुदान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तसेच या वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर जा. त्यानंतर प्रथम तुमचे राज्य निवडा. राज्य निवडल्यानंतर ऑनलाईन नोंदणी या पर्यायावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला योजनेचा अर्ज दिसेल. खालील माहिती काळजीपूर्वक भरा, जसे की नाव, पत्ता, आधार क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी. यानंतर सर्व माहिती भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. माहिती अपलोड केल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करा. मग तुमची नोंदणी पावती प्रिंट करा आणि ती सुरक्षित ठेवा. हे केल्यानंतर PM Kusum सौर अनुदान योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.